मित्रांनो, chawadinews.com या तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज आपण दिवे गावातील ग्रामस्थांच्या आणि मतदारांच्या प्रतिक्रिया आज जाणून घेणार आहोत. आज मतदान प्रक्रिया अवघ्या 15 मिनिटानंतर पार पडणार आहे, तरी देखील ज्या मतदारांनी आज मतदान केलेलं आहे त्यांच्या प्रतिक्रिया प्रत्यक्ष आपण जाणून घेतोय. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा एकदा.
सुधीर निवृत्ती झेंडे.
आत्ता मतदान केलेलं आहे?
हो, केलं.
कोण होईल बारामती लोकसभा मतदारसंघाचा खासदार?
बारामती लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय सौ खासदार सुप्रियाताई सुळे ह्या पुन्हा एकदा 100 आणि 100% खासदार होणारच.
सुप्रिया सुळे का?
सुप्रिया सुळे याच्यासाठी पवारसाहेबांनी जे आपल्या भारत देशाला किंवा महाराष्ट्राला, महाराष्ट्र राज्याला शेतकऱ्यांसाठी जे वरदान दिलं आहे ते पवार साहेबांपेक्षा यापुढे कोणीच देऊ शकणार नाही एवढं वरदान शेतकऱ्यांसाठी तरी. कर्जमाफी असेल आणि त्याच्यानंतर सुप्रियाताईंचं काम असेल, आमच्या गावामध्ये दिवे गावामध्ये सुप्रियाताईंचं मंदिरासाठी 25 लाखाचा निधी, बंदिस्त गटारासाठी निधी, परत अजून काळेवाडीमध्ये बंदिस्त गटारासाठी 25 ते 30 लाखाचा निधी दिला, झेंडेवाडीमध्ये निधी दिला 2-2.5 लाख ते अशोक भाऊ टेकवडे काळ हे होते आमदार, त्यांच्या काळामध्ये 2 मंदिरांसाठी 2.5-2.5 लाख असा 5 लाखाचा निधी तिथं दिला. परत सायकल वाटप केली सुप्रियाताईंनी. ज्या मुलांना शाळेमध्ये जाताना खूप त्रास व्हायचा, उन्हातान्हात जायला यायला लागायचं, अशा मुलांसाठी सुप्रियाताईंनी सायकल दिली. तर बरेचसे लोक म्हणतात सायकल हे देणं हे का खासदाराचं काम आहे का? मग आजपर्यंत मला सांगा, भारत देशामध्ये आजपर्यंत कुठला खासदार आहे का मुलींची काळजी घेणारा किंवा मुलींना असं सायकल देणारा? इलेक्शन होतं आहे, इलेक्शन आज होतं, उद्या कोण फिरकत नाही, पण सर्वसामान्य माणसाला 5 ते 7 हजाराची सायकल सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून आज या पूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बऱ्याच मुलींना सायकली ताईंच्या मार्फत दिलेल्या आहेत. 25 ते 30 हजार सायकली सुप्रियाताईंनी दिलेल्या आहे सर्व मुलींना.
ज्यावेळेस सासवडला पाणी नव्हतं, 1.5 महिन्यात मंजूर करून पाईपलाईन आणली सासवडला, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला. तालुक्याच्या आमदाराला ही पाईपलाईन दिसतच नाही, त्यांच्या दारातूनच गेलेली पाईपलाईन, तरी ते सभेतून सांगतात की पवारांनी पुरंदर आता काय काय केलं. जेजुरी MIDC ह्यांनी 10 वर्ष जनतेला बोलावलं आहे पाण्याकरता. पवार साहेबांनी 1.5 महिन्यात सासवडला पाणी आणलं पाईपलाईन सहित. ही त्यांच्या दारातूनच गेली ना लाईन, ह्यांनी बघावं ना ती लाईन परत.
पण आमदार तर म्हणतात गुंजवणीचं पाणी येणार आहे म्हणून.
10 वर्ष झालं ना, पवार साहेबांनी 1.5 महिन्यात विहीरचं पाणी आणलं, हे 10 महिन्यात 10 वर्ष झाली यांना ना.
सुप्रियाताई सुळे यांनी दिवे गावामध्ये काय कामं केलीत?
सुप्रियाताई सुळेने आम्हाला 25 लाख गटर योजनेला दिले. काळवाडी त्यात राहिलेला निधी आम्ही पवाडीला वापरला. एक इथं RTO नवीन झाले, तिथं आम्हाला साखव पूल दिला. एक वयोश्री योजना राबवली. आमची इथं जे अंध होते त्यांना चष्मे वाटप केली.
वयोश्री योजनेचा लाभ दिवे गावात झालेला आहे.
दिवे गावात झाला. ज्यांना चालतात त्यांना व्हीलचेअर दिलेत. ज्या मुली आमची इथं दिवेगावचा परिसर मोठा आहे, 1.5-2 किलोमीटर मुली सायकल चालत येत होत्या, त्यांना सायकल जवळजवळ 125 सायकली दिवे परिसरात दिलेत.
150 सायकल.
150 सायकली दिल्यात. त्यामुळे इथं सुप्रियाताईंना मतदान भरपूर होणार.
केलं ना, मतदान केलं, सुप्रिया सुळेंना केलं आणि सुप्रिया सुळेच या बारामती मतदारसंघात पाहिजेत. त्यांच्या वडिलांनी 6 वर्षापूर्वी इथं पाणी पुरंदर उपसा योजना हे केल्यामुळं दिवेगावला फारसं त्रास होत नाही पाण्याचा, होतोय पण कमी होतोय. आणि हजारो मुलींना, गोरगरिबांना 10-10, 8-8 हजाराच्या सायकली वाटल्या. माझ्या घरातसुद्धा 2 सायकली त्यांनी दिल्या सुप्रियाताईंनी, त्यामुळं त्यांचे आभार मानले पाहिजेत. आज 10 रुपये कोणी देत नाही. आज गोरगरीब मुलांना 10-10, 5-5 हजाराच्या सायकली वाटप केलेले आहेत. अनेक सुपे मोरगाव ह्या भागात सिंचन योजनेची जी कामं आहेत ते पवार फाउंडेशनने हजारो लाखो रुपये खर्च करून त्यांना दिले, JCB दिले, ओढ्याचं रुंदीकरण केलं. यामुळं पाण्याचा थोडा प्रवाह होईल. आणि याशिवाय दुसऱ्या का का ह्याचं खासदारांचं ह्या भागात काही काम नाही अजिबात, यापूर्वी नाही आणि मागेही झालं नाही. त्यामुळं पवारसाहेबांची मुलगीच इथं निवडून आली पाहिजे, बाकी विषय काही नाही. आणि येईल.